अभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा, अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द, अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द.
अरे बघताय काय?
सामील व्हा.
बघताय काय?
सामील व्हा.
बघताय काय?
सामील व्हा.
नग्न आंदोलन करतोय, तरीही प्रशासन जर डोळेझाकपणा करत असेल आणि मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या आणि नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या ह्या आंदोलनाकडे बघत नसेल, लक्ष देत नसेल, गांभीर्याने दखल घेत नसेल, तर इथून पुढच्या काळातसुद्धा मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आक्रमक आणि आंदोलन, अग्रेसिव्ह आंदोलन करणार आहेत. त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही आंदोलन पार पडतोय. उद्यापासून अशीच अनेक वेगवेगळी आंदोलन, रोज एक दोन वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत.
मोहोळ तहसील कार्यालयाचं विभाजन करून अनगर येथे नवीन अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती करण्यात आली. परंतु हे अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्माण करत असताना मोहोळ तालुक्याची भौगोलिक परिस्थिती, भौगोलिक स्थिती लक्षात न घेता अनगर या ठिकाणी अगदी माढा तालुक्याच्या बाँड्रीवर हे गाव असताना या ठिकाणी शासनाची दिशाभूल करून शासनाला अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे हे बोगस कागदपत्राच्या आधारे दाखवून त्या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आले. वास्तविक पाहता पेनूर, नरखेड आणि अनगर आणि शेटफळ या चार महसूल मंडळासाठी हे अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्यात आले. परंतु नरखेड, पेनूर आणि शेटफळ या महसूल मंडळातील गावांना त्या अनगर या ठिकाणी जाण्यासाठी कोणतीही थेट वाहतूक व्यवस्था उपलब्ध नाही, कोणतीही STची सुविधा उपलब्ध नाही. पेनूर महसूल मंडळातला विचार केला तर अगदी तांबोळे, सौंदणे, पाटकुल या गावातील नागरिकांना अनगर येथे जाण्यासाठी मोहोळ येथे येऊनच गाडी बदलून नंतर अनगर या ठिकाणी जावे लागते. अशा प्रकारे असाच प्रकार नरखेड महसूल मंडळातील गावांचाही आहे आणि तसाच शेटफळ महसूल मंडळातील गावातीलच आहे. त्यामुळे हे अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय झाले तर नागरिकांची, विद्यार्थ्यांची अत्यंत अवस्था वाईट होणार आहे.
गेले 3 दिवसापासून या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये, मोहोळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी या बचाव संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी बेमुदत धरणं आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तालुक्यातून प्रचंड असा या आंदोलनास प्रतिसाद मिळतोय. परंतु एक खेदाची एक गोष्ट या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून नमूद करायची आहे. 3 दिवसा 4 दिवसापासून हे बेमुदत धरणं आंदोलन अनेक युवक, अनेक संघटना, अनेक पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी करतायत. परंतु या ठिकाणी प्रशासनाने कोणतीही या ठिकाणी येऊन भेट घेऊन आमचं जे काय म्हणणं आहे ते त्यांनी न ऐकता ऐकल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी या मोहोळ संघर्ष बचाव समितीच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हे युवक अर्धनग्न अवस्थेमध्ये या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यास आमच्या संपूर्ण मोहोळ तालुका बचाव समितीचा या ठिकाणी आमचा पाठिंबा असून लवकरात लवकर, लवकरात लवकर प्रशासनानं, शासनानं आणि ज्या लोकप्रतिनिधींनी हा अप्पर अनगर तहसील कार्यालय व्हावं यासाठी जो घाट घातला आहे हे लवकरात लवकर रद्द करावं, अन्यथा या ठिकाणी पुढच्या भविष्यामध्ये आज युवक या ठिकाणी अर्धनग्न अवस्थेमध्ये या ठिकाणी आंदोलन करत आहेत, पण भविष्यामध्ये महिलासुद्धा या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहतील अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून या शासनास मी इशारा देते.